नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे अंतर्गत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच T A I T TET exam दोन हजार पंचवीसची जी आहे तर ती सत्तावीस पाच दोन हजार पंचवीसपासून एक्झाम जी आहे तर ती कंडक्ट होणार आहे. म्हणजे काहींची सत्तावीसला असेल, त्यानंतर काहींची अठ्ठावीस, काहींची एकोणतीस, तीस अशा प्रकारे तुमची एक्झाम जी आहे तर ती एक्झाम I B P एसमार्फत कंडक्ट केली जाणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मग या T A I T TET exam दोन हजार पंचवीसचे जे Hall ticket आहे तर ते Hall ticket आता वेबसाईटला आलेले आहेत. तर ते कशा प्रकारे डाउनलोड करायचे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या ठिकाणी बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या ऑफिशियल वेबसाईटवर गेल्यानंतर बघा इथे खाली तुम्हाला स्क्रोल करून घ्यायचं आहे. अबाउट डिपार्टमेंटमध्ये बघा या ठिकाणी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टी ए आय टी दोन हजार पंचवीस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीलाच दिलेलं आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टी आय टी दोन हजार पंचवीस प्रवेशपत्र वेब लिंक. तर यावर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा Teacher Aptitude and Intelligence Test T I T दोन हजार पंचवीस call letter for pre recruitment certification, म्हणजे तुमचं Hall ticket जे आहे तर ते Hall ticket या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. लॉग इन कॅन्डिडेट यामध्ये बघा मराठी किंवा इंग्लिश तुम्ही एक सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर जो आहे तर तो टाकायचा आहे. हा रजिस्ट्रेशन नंबर बघा, तुम्ही जेव्हा फॉर्म फिल केलेला असेल त्यामध्ये जे नंतर शेवटची तुम्ही प्रिंट काढलेली असेल त्यामध्ये तुम्हाला तिथे शो होणार आहे, तो इथे टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड बघा, सर्वात जास्त चुका विद्यार्थी जे आहे तर ते पासवर्ड टाकण्यामध्ये करत असतात. पासवर्ड बघा D D M M Y Y या फॉर्मॅटमध्ये टाकायचा आहे. बघा सुरुवातीला डेट टाकायची आहे टू डिजिटची, त्यानंतर डॅश द्यायचा आहे, स्पेस द्यायचा नाही, डॅश द्यायचा आहे, लगेच मंथ टू डिजिटचं टाकायचं आहे आणि त्यानंतर इयर. आता मंथ बघा झिरो एक, झिरो दोन, झिरो तीन अशा प्रकारे बारापर्यंत जे तुमचं मंथ असेल तशा प्रकारे त्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर इयरचे शेवटचे जे आकडे आहे तर ते शेवटचे आकडे टाकायचं आहे. काहींचं नव्याण्णव असेल, काहींचं दोन हजारचे झिरो झिरो टाकू शकता, काहींचं सत्त्याण्णव असेल, काहींचं एक्क्याण्णव असेल, अशा प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर बघा खाली बघा या ठिकाणी ज्या इमेजमध्ये जे काय आर्टिकल्स असतील किंवा जे डिजिट्स असतील तर ते शो होत आहे, तर ते या ठिकाणी एंटर करायचं आहे आणि लॉग इन बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, लॉग इन झाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुमचे Hall ticket आहे तर ते Hall ticket तुमच्या स्क्रीनवर शो होणार आहे. तसेच बघा विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट तुम्हाला लॉग इनची जी लिंक लागणार आहे ती पण मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करूनसुद्धा तुम्ही तुमचे Hall ticket डाउनलोड करू शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे अंतर्गत जी T I T exam दोन हजार पंचवीस होणार आहे, तर त्याविषयी जे Hall ticket आहे तर त्या हॉल तिकीटविषयी आपण माहिती बघितलेली आहे. तर जे विद्यार्थी आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ तसेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. तर भेटूयात विद्यार्थी मित्रांनो नवीन अशा काय व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.